निक्की सामाजिक सेवा या काशीनाथ पाटलाच्या माध्यमातून निस्वार्थपणे, कसलाही स्वार्थ न ठेवता हा जो प्रचार आणि प्रसार लोकांमध्ये भक्तीचं वारं निर्माण करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर त्यांनी केलं. पण माणसाला शेवटी जन्म म्हटल्याच्या नंतर मृत्यू हा अटळच असतो, ठरलेला असतो जन्माच्या वेळीच. म्हणून त्याचं दुःख करायचं काही कारणच नाही. आणि जे मरणाला भीतय तो काही म्हणजे त्याच्याबद्दल आपण काही बोलावंच असं मला वाटत नाही. मरणाला भ्यायचं काही कारणच नाही, कारण कधी ना कधी आपल्याला प्रत्येकाला हे जायचंय, मागं पुढं कधी पिकलं पाक गळणारच. नशिबाचा लेखा कुणी कुणाचा वाचेला, जो आला तो रमला पण शेवटी गेला. प्रत्येकाला हे शेवटी जावंच लागणार आहे. आणि म्हणून आज आपल्यामधून तरी काशीनाथ पाटील गेले असलं जरी वाटत असेल, परंतु मरावे परी कीर्तिरूपी उरावे. कीर्तीच्या माध्यमातून, कीर्तीच्या रूपातून ते आपल्या समोर सदैव त्यांचं मार्गदर्शन, त्यांची प्रतिमा आपल्या समोर सदैव डोळ्यासमोर राहिल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांचं कर्तृत्व कार्यच असं मोठं आहे. तेव्हा त्यांच्या जाण्यानं दुःख होणं साहजिकच आहे, कारण जवळ ऐंशी ऐंशी वर्षाच्या मागं पुढे वय असेल,
हॅलो
पंच्याऐंशी एवढे वर्ष गावामध्ये, परिवारामध्ये, आपल्या दत्त भक्त परिवारामध्ये, घरच्या.